हॅलो फ्रेंड्स, आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आत्तापर्यंत आपण पाहिलो सर्व मेंढरासनी बरं वाटत नसतं. काही मेंढरं तापलेले असतात तर काही मेंढरं, दोन मेंढरे मेलेले असतात. आता सर्वांना चिंता राहून पडलेले असते की आता मेंढरांना बरं कोण करणार, आता काय होणार मेंढरांचं. बापू, दत्तू मामांना म्हणत असतात, मामा तुम्हीच काहीतरी करा, मेंढरांना बरं करा. मामासुद्धा म्हणतात, अरे कोणतरी वैद्य बघा, कोण मिळतंय का पहा आणि मेंढरांना बरं करा, औषधोपचार करा. एक जण आलेला असतो, तो औषधोपचार करून पाहतो, पण त्याने काहीही होत नाही. तो सुद्धा म्हणतो, मामा मी सर्व काही माझ्या पद्धतीने करून पाहिलो, पण काहीही ते यशस्वी मला मिळालेलं नाही आणि मेंढरं काही बरं झालेले नाहीत. आता आणखीन सर्वांची चिंता वाढून राहते व म्हणू लागतात, दत्तू, बापू, मामा आता काय करायचं? मामा म्हणतात, तुम्हाला सांगितलं होतं त्या टेकडीवरून जाऊ नका म्हणून, आता बघा हे काय कुटाणा करून ठेवला आहे सा तुम्ही. तुम्हाला बोललो होतो की सरळ मार्गाने जावा, काही काही जागा चांगली नसतात, ते भूतांना दिलेले असतात, काही देवांना दिलेले असतात, काही मार्ग माणसांना दिलेले असतात. म्हणून तुम्हाला बोललो होतो की त्या रस्त्याने जाऊ नका आणि तुम्ही त्याच वाटेने गेला. आता आपण असे पाहतो, तळावरती दोन जोडपे आलेले असतात व ते मामांना म्हणत असतात, मामा तुम्ही आमच्या गावामध्ये तळ टाकला, ते चांगलं काम केलं. मामा बोलू लागतात, अरे नाना आणि तात्या, मी इथे काही तळ टाकलेला नाही, मी मोरं जाणार होतो, काही कारणास्तव इथे मी थांबलेलो आहे आणि मेंढरांना थोडं बरं वाटत नाही आहे, त्यांची तब्येत बिघडली आहे, काही मेंढरं तापलेले आहेत, त्याच्यामुळे मी थांबलो आहे इथे, त्यांना पुढे जाता येत नाही, ते काही बरं झाले, त्यांना गुण आलं तर मग मला पुढे जाता येईल. आलेले लोक बोलू लागतात, मामा काय झालं आहे मेंढरांसनी, काही सांगू शकशील का? तर ते बोलू लागतात, दत्तू व बापू सांगू लागतात, मेंढरासनी बरं वाटत नाही आहे, तापलेले आहेत ते, आणि एक वैद्यसुद्धा आला होता, त्याने पाहिलं, चेक केलं, पण त्याच्या पद्धतीने ते काही झालेलं नाही आणि मेंढरांसनी अजून काही गुण आलेला नाही. नाना सांगू लागतो, मामा मला जमतं या मेंढरांचं, मी पाहू का एकदा, औषधोपचार करून पाहू का, वैद्याचं काम मला जमतं या, एकदा मी करून पाहतो. मामा म्हणतात, बरं बरं, तुझ्या पद्धतीनं तू करून पहा, काय होतं या ते बघ. पुढे ते मामासनी बोलतात, मामा तुम्ही इथेच तळ टाका आता, आता मोरं कसं जाणार तुम्ही? मामा म्हणतात, बरं ठीक आहे, इथे तळ टाकू आजच्याला मग. मग ते लोकं बोलतात, बरं ठीक आहे मामा, आम्हीही मदत करतो तुम्हासनी तळ टाकण्यासाठी, चला रे उठा सर्वांनी आणि तळ टाका, चला आता. ते आलेली माणसं बापूला दत्तूला विचारू लागतात, अरे असं काय झालं होतं आणि मेंढरं असे कशी काय तापले आहेत खूप.
बापू म्हणतो, अरे हे सर्व माझीच चूक आहे आणि माझ्यामुळेच झालं आहे. आणि आता ही जर बरं नाही झालीत, मेंढरं अशीच मरत राहिलीत तर माझ्यावरती खापरं फुटल. ते लोक म्हणतात, अरे काय झालं आहे मग ते तरी सांगा, काही चुकलं आहे तर ते तरी सांगा. बापू म्हणतो, काय नाही काय नाही, तुम्ही औषध उपचाराला लागा, काय असेल ते करा आणि मेंढरासनी बरं करा. नाना चेक करून पाहतो तर म्हणून म्हणतो, अरे मेंढरं तर खूपच तापले आहेत आणि हे असं कसं झालं आहे? बापू काय झालं आहे ते खरं सांगा. ते सर्व लोक मामांजवळ येतात व मामांना सांगू लागतात, मामा मेंढरं तर खूपच तापले आहेत आणि आम्ही आता औषधोपचार करून पाहिलो आहे, आता त्याला काही वेळ लागेल, औषध मुरायला पाहिजे अंगामध्ये. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुझ्या पद्धतीने तू केलास ना, मग आपण पाहूया काय होतं या ते. तो माणूस म्हणतो, मामा मी औषधोपचार तरी केलो आहे, पण पुढचं तुम्ही पहा काय करायचं, सर्व तुमच्याकडेच आहे आणि तुम्हीच सर्व हे काही करू शकता व मेंढरांना बरं करू शकता. मामा म्हणतात, अरे तसं काही नाही, तुझ्या पद्धतीनं तुला जेवढं जमतं या तेवढं तू कर. पुढे मामांना तात्या बोलू लागतो, मामा हे गावामध्ये अक्का आहे, त्याच्याकडे आपण जाऊया. सर्व लोक त्याच्याकडे जातात व तिच्या अंगामध्ये देवी वगैरे येते असं बोलतात. मग आपण एकदा तिच्याकडे जाऊया का आणि ती सर्वांचं भलं करत्या असे ऐकून बी आहे आणि करत्यासुद्धा. आपण मेंढरासनी तिकडे नेलो तर मेंढरं तरी बरं होतील. बाकीचे लोक म्हणतात, अरे मामा तर इथं देव आहेत, मामां सोडून तिकडे कशाला जायचं आपण, आणि आता आपण तिकडे जायचं का, त्यांनीच इकडे यायला पाहिजे उलट मामांकडे, आपणच तिकडे का बरं जायचं, मामा कित्येक लोकांचं भलं करतात, कल्याण करतात. या गोष्टीवर मामा काहीही बोलत नाहीत, मामा शांत राहतात. इकडे सर्व लोक बाजूला जातात, फक्त तात्याला सोडून. सर्व लोक बोलत असतात, अरे तो तात्या बोलत आहे कोणी अक्का आहे म्हणून, त्याच्याकडे आता जायचं का आपण, आता इथं मामाच देव आहेत, आता तिने तर काय करणार आहेत. दत्तू म्हणतो, अरे होय की, मामा तर सगळ्यांचंच कल्याण करतात, सर्वांचं भलं करतात आणि आपण तिकडं जायचं का आता, तिने इथे यायला पाहिजेत, मामांकडं किती लोकं येतात. तेवढ्यात तिथे तात्या येतो व सर्व लोक शांत राहतात. तात्या विचारू लागतो, अरे काय झालं, मी आल्यावरती एकदम शांत राहिलात तुम्ही, माझ्याबद्दलच काही बोलत होतात का? सर्व लोक बोलू लागतात, अरे होय, तू मामांना सांगत होता की तिकडे जायचं म्हणून अक्काकडे, तिकडे जायचं का, मामा इथे देव आहेत, काहीतरी औषध उपचाराचं सांग, वैद्याचं सांग, आणि सोडून तू काहीतरी वेगळंच सांगत आहेस.
तात्या सांगू लागतो, अरे मला ही मेंढरांची काळजी आहे म्हणून मी बोललो. मेंढरं बरं व्हावं मला इतकंच वाटतं आणि त्या अक्काकडे सर्वजण जातात आणि ती सर्वांचं भलं करते, म्हणून तर मी बोललो की तिथे जाऊया आणि मेंढरांना काय झालं ते पाहूया आणि ती बरंसुद्धा करेल. मी एवढंच बोललो, मला मेंढरांची काळजी आहे म्हणून. आता बघा तुम्हाला काय वाटतं या. आणि मला जसं वाटतंय तसं मी मामासनी बोललो आणि मामासनी आणखीन एकदा मी बोलून पाहतो, मामा काय करतात व काय बोलतात ते पाहू. तसे बोलून तात्या मामांकडे निघतो. तात्या मामांजवळ येतो व मामांना बोलू लागतो, मामा तुम्ही काय ठरवलं आहे? माझ्यासोबत वाटलं तर कुणाला तरी धाडा, अक्का कसे आहे, कोण आहेत ते समजून घेऊ देत, मग जमलं तुम्ही ठरवा, मग नंतर आपण जाऊया मेंढरासनी घेऊन. मामा थोडा वेळ विचार करतात व म्हणतात, दत्तू, चंदू तुम्ही जावा रे ह्यांच्यासोबत आणि पहा काय असेल ते. पण दत्तू, बापू व बाकीचे लोक म्हणत असतात, मामा तिथे का बरं जायचं, तुम्ही तर सर्वांचं भलं करता, तुम्ही भंडारा द्या, आम्हीच जाऊन मेंढरासनी लावतो, ते बरं होतील. आणि तुम्हीच देव आहात, तुम्ही सर्वांचं भलं करता, कल्याण करता आणि कोणाकडे जायची आपल्याला गरज नाही, असे सर्व लोक बोलू लागतात. मामा म्हणतात, अरे तसं काही नाही, हा तात्या बोलत आहे तर ठीक आहे, चंदू व दत्तू तुम्ही ह्याच्यासोबत जावा, तिथे काय आहे पहा. तात्या सांगू लागतो, मामा ह्यासनी मी घेऊन जातो आणि तिथे काय आहेत हे जाणून घेऊ देत, समजून घेऊ देत, अक्का कोण आहे ह्यांनासुद्धा कळेल आणि मग नंतरून तुम्ही ठरवा तिथे जायचे की नाही, ते मेंढरासनी आपण न्यायचे की नाही हे तुम्ही मग ठरवा. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तात्या जसं म्हणतो या तसं करून पाहूया. दत्तू, चंदू तुम्ही दोघेही जा आणि पहा तिथे काय आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.